मुस्लिम धर्मियांचा सध्या पवित्र असा रमजान महिना सुरू असून या महिन्यामध्ये अनेकजण उपवास करतायत, अनेकजण दानधर्म करत आहेत. मुस्लिम धर्मियांमध्ये सर्वोच्च जे ग्रंथ आहे त्या quran चं अवतरण या महिन्यामध्ये झालं असं सांगितलं जातं आणि यामुळेच हा महिना अत्यंत पवित्र असा मानला जातो. या महिन्यामध्ये मुस्लिम धर्मियांच्या वतीनं अनेक पद्धतीनं दानधर्म केला जातो. मात्र या दानधर्मावर किंवा या मुस्लिम धर्मियांची जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेवरच एक प्रकारे डाका टाकण्याचं काम सुरू असल्याची सध्या चर्चा आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि ह्या श्रद्धेवरती डाका फक्त नाही आहे तर यातून आर्थिकसुद्धा फसवणूक केली जाते अशा प्रकारची सुद्धा एक चर्चा आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत मुस्लिम समाजातील काही जागरूक असे नागरिक आहेत, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊयात. काय सर, एकंदरीत काय प्रकार आहे? श्रद्धेवरती डाका टाकला जातोय असं मी म्हणालो, ते बरोबर आहे का?
हां, अगदी बरोबर. मी सर्वप्रथम कौनेन फाउंडेशनतर्फे आपल्या चॅनलचं मी मनपूर्वक आभार मानतो की जेणेकरून असा हा ज्वलंत विषय धार्मिक आणि आस्थेचा तुम्ही लोकांसमोर जनसामान्यापर्यंत तुम्ही पोहोचवताय, तर याबद्दल धन्यवाद. तर आपण जो विषय मांडला तर तो विषय आम्ही असा घेऊन चाललेलो आहे की quran आणि आमचे मोहम्मद पैगंबरांनी जो सिस्टीम आणलेली जकातबद्दल यालाच कुठंतरी छेद दिला जातो. आणि शोकांतिका ही आहे की हा छेद देताना जी मुल्ला मौलवी सारखे जे टोपी दाढी धारण करणारे जे लोक आहेत किंवा ते जे मदरसेची जी लोकं आहेत फ्रॉड आहेत ती ज्यांचे मुळात अस्तित्वात मदरसेच नसतात किंवा ते जे फ शफीर जे आलेले असतात ते मदरशातर्फे नावावर आलेले असतात आणि लोकांतर्फे जी भावनिक आस्था जी आहे की बाबा आम्ही दान केला तर आम्हाला स्वर्ग मिळेल, आम्ही दान केला तर आम्हाला पुण्य मिळेल, ह्या ज्या काय भावनेतून आणि धार्मिक गोष्टीला आम्ही आचरण करण्यासाठी जे प्रयत्न करतात की अडीच टक्के जे शंभरातून अडीच टक्के जे श्रीमंत लोक आहेत ती लोकं काढतात आणि गरिबांना देतात आणि हाच मूळ उद्देश पैगंबरांचा होता, पण त्याला कुठंतरी हा छेद दिला जातो आणि ह्या श्रीमंतांकडून घेतलेली जी जकात आहे किंवा ते जे दान आहे ते गरिबांना डिस्ट्रीब्यूट व्हायला पाहिजे, हा मूळ उद्देश आहे. पण ह्याला ही लोकं परप्रांतातून येतात, मुळात आपले इथले पण नसतात पुण्यातील, यांना काही ऑथेंटिक आयडेंटिफिकेशन काही नसतं, यांना जे काय प प प ओळखपत्र आपण म्हणू शकतो जे स्थानिक लोक देतात वगैरे, पण ते देऊन मोकळे होतात. पण फील्डमध्ये म्हणजे मशिदीमध्ये जाऊन हे जेव्हा मागतात त्यावेळेस आम्ही जेव्हा त्यांची शहनिशा करतो तर त्यामुळे ते ती लोकं फ्रॉड सापडतात. मग फ्रॉड म्हणजे नेमकं काय की यांचे मुळात मदरसे नसतात, पण मदरशाच्या नावावर ती लोकं पावती बुक बनवतात आणि आमच्या लोकांकडून पै पैसे गोळा करून जातात.
फ्रॉड म्हणजे नेमकं काय?
तर ही लोकं इतक्या प्लॅनिंगने येतात की नमाज उभी राहण्याच्या पूर्वी दोन मिनिटापूर्वी ते येतात आणि आमच्या इमाम साहेबांना म्हणतात की मी इथून इथून आलो आणि ते त्यांना बिचाऱ्यांना कागदपत्र पण चेक करायची काही हे नसती, ते उठून मुसल्ल्यावर जात असतात आणि मग ते तेवढंच साध्य करतात. मग इमाम उठतात, ऐलान करतात. मग आम्ही स्थानिक लोक काय विचार करतात की नाही इमाम साहेबांनी हे केलेलं आहे ऐलान हे केलेलं आहे, व्हेरीफाय केलं, म्हणून मग लोक ते देऊन टाकतात.
व्हेरीफाय
पण ती लोक त्यांचा स्कॅनर कोड जो आहे तो स्वतःचा असतो. परवाच आम्ही एक जो धरला तर त्याच्या बँक अकाउंटचे जे स्लिप आहेत आम्ही धरले, एक लाख दोन हजार रुपये त्याच्या स्वतःच्या बायकोच्या नावावर त्यांनी पाठवलेले आहेत. त्यांनी स्वतः आमच्याकडं माफी मागितली, आमच्याकडं तो व्हिडिओ आहे. त्यावेळेस कॅश बावीस हजार सातशे रुपये त्याच्या हातात होते, त्याने आम्हाला हातात दिले आणि आम्हाला हात जोडून म्हटला की नाही, मी ह्या पैशाचा हकदार नाही आहे, माझे हे पैसे तुम्ही गोरगरिबांना द्या. हे अशा प्रकारे ही लोकं येतात, आमचे स्थानिक लोकांचे हक्क मारून घेऊन जातात. म्हणून आम्ही हा आवाज उठवला. आणि मुस्लिम धर्मात किंवा इतिहासात ही पहिली वेळ आहे की जी ह्या धार्मिक आस्थेवर आमच्यासारखे लोकं आणि असे अनेक लोकं आहेत, पण ती वाट बघत होते की कुणीतरी ह्या मोमेंटला घेऊन चालावं म्हणून. आणि देवाची आणि अल्लाची ईश्वराची कृपा आहे की आम्ही हा मोमेंट घेऊन चाललो. लोक का घाबरतात की इमाम, मुल्ला, इस्लाम धर्म याच्या विरुद्ध आम्ही कसं काय बोलायचं, पण जे चूक आहे, जे गैर आहे त्याच्याबद्दल मग कुणीही समोर असो त्याच्याबद्दल आपण माणसांनी, सामान्य माणसांनी हे बोलायलाच पाहिजे.
सर, ही नेमकी लोक कुठून येत आहेत, मोस्टली कुठल्या राज्यातून येत आहेत आणि तुमचा अनुभव काय?
हे लोक असं नाही आहे की पुण्यातच येतात. आता आपण उदाहरण धरू पुण्यात आहे, तर हे लोक U P, Bihar, Jharkhand, M P, Karnataka, Andhra सगळीकडून येतात आणि पुण्याचे पण बाहेर जातात, महाराष्ट्राचे पण बाहेर जातात. पण आपला शहर पुणे शहर मोठं आहे, मुंबई, मँगलोर, बँगलोर, हैदराबाद ह्या सिटी मोठे मोठे आहेत, तर पैसे जास्त निघतात. आणि जे कुराणामध्ये सांगितलं आहे आम्हाला, अल्लानी जे हुकूम दिला आहे, फरमान आहे त्यांचा, आणि पैगंबर साहेबांनी सांगितलं आहे त्या पद्धतीने आम्हाला जे आम्ही पैसे सेव्ह असतात त्यात अडीच टक्के आम्हाला भाग आहे देणं, भाग आहे देणं, तर ते आणि ते कोणाला द्यावं, तर स्पष्ट रीती सांगितलं गेलं आहे आम्हाला की ते आपल्या नातेवाईक, आपले शेजारी किंवा मित्रमंडळी, मग आपली वस्ती, आपला शहर, तर हे आम्हाला सांगितलं गेलं म्हणजे कुराणमध्ये आणि पैगंबर साहेबांनी. तर हल्ली काय होतं, हे जे लोक आहे मदरसे, फ्रॉड मदरसेचे, ते म्हणजे लोकांना भावूक करून आणि ते पळून येतात पैसे बाहेर. आणि आम्हाला अनुभव आहे, आम्ही कमीत कमी वीस पंचवीस केसेस धरलेत, पंच्याण्णव टक्के त्यांचं मदरसेच नाही आहे. आणि
कुठे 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 कसं चेक केलं तुम्ही?
आम्ही त्याचं तजनीनामा चेक केलं आहे, त्यांना त्यांचा क्यू आर कोड चेक केलं आहे, व्हिडिओ कॉल लावा म्हणलं तुमच्या मदरसाला, तर काही नाही आहे. आणि आम्ही पोलीस स्टेशनला एफ I आरसुद्धा केली, पण प्रशासनाकडनं पण आम्हाला काही प्रतिसाद मिळत नाही आहे. त्यांच्यावर काय कलम लावले गेलेत नाही, अजून पेंडिंग आहे.
नाही, आपण बोलू त्याबद्दल, पण मला एक सांगा, साधारणपणे एक आपला गरीबातला गरीब जरी मुस्लिम असेल तर तो असं किती दान करत असेल किंवा श्रीमंत मुस्लिम असं साधारणपणे ही अमाऊंट कुठपर्यंत जाते?
बघा, आम्ही हिशोब काढला आहे, फक्त आपण महाराष्ट्राचं धरलं तर कमीत कमी एक दहा कोटी रुपये, दहा हजार कोटी रुपये निघतात.
दहा हजार कोटी?
हो, कमीत कमी आम्ही धरला इन ॲव्हरेज, कमी जास्त धरून.
बर. हां.
तर हे पैसे जर तुम्ही तुम्ही विचार करा, मी लोक तुमच्यामार्फत लोकांना हे प्रश्न कर, जर हे पैसे जर आपल्या पुण्यातच किंवा महाराष्ट्रात जर हे पैसे गोरगरिबांना जे गरजू आहेत त्यांना, तर हे राहणार नाही, म्हणजे गरजा पूर्ण होतील, तर हे पैसे बाहेर जाता कामा नये.
बरोबर. हां, हां हां.
असं मी आम्ही फक्त पुण्याचं बोलत नाही आहे, अख्ख्या भारतातलं बोलतो. कुठलंही पैसे बाहेर जाता कामा नये. तर हे आमचं हे अवेअरनेससाठी लोकांसाठी हे झालं.
तुमचं म्हणणं हे थांबायला पाहिजे.
हो, थांबायला पाहिजे आणि प्रशासनाने याची दखल घ्यायला पाहिजे.
बरोबर बरोबर. नाही, बोल बोलू आपण तुझा. सर, तुमचा काय अनुभव आहे?
सर, असं आहे की जे आपण जे जकातबद्दल बोलतोय, हे जकात म्हणजे काय नेमकं? जकात हे बॅलन्स करण्यासाठी दिलेला एक नियम आहे इस्लाममध्ये. म्हणजे श्रीमंत लोकांनी दोन अडीच टक्के जे माल का रुपये काढणार आहे ते गरिबांपर्यंत पोचला पाहिजे. आणि ते त्यांचा पहिला हक्क कुणाचा आहे? ते आपल्या गावातल्या लोकांचा, रिलेटिव्ज, शेजार राहणारे आणि गावातले लोक. आणि इथे काय होतोय की ते बाहेरचे लोक येतात, फ्रॉड लोक येतात आणि जकातच्या नावाखाली पैसे गोळा करून निघून जातात. आता आमच्याकडे असे रिपोर्ट्स आहे, हे बघा, ही तसदीकनामा आहे, हे प्रमाणपत्र म्हणतो आपण याला. हे प्रमाणपत्र लोकल अथॉरिटीने दिलेलं आहे आणि लोकल अथॉरिटी हे देताना काय चेक करतात का नाही ते माहीत नाही, पण हे आम्ही फ्रॉड धरलेलं आहे त्याला. हा माणूस फ्रॉड आहे आणि त्याच्याकडे प्रमाणपत्र आहे का तो फ्रॉड नाही आहे. तर अशी
मग ह्याला काय पोलिसांच्या ताब्यात दिलं?
आणि असे आम्ही पोलीसमध्ये पण ॲप्लिकेशन दिलेली आहे, अटक पोलीसमध्ये दिली आणि पोलिसने त्यांना अटक केली, पण अजून एफ आय आर झालेली नाही त्याच्यावरती.
नाही, अटकच आहे.
अजून ते चर्चामध्येच आहे. ते ए सी पीकडे येणार आणि तसा काहीतरी ते लांब प्रोसिजर आहे त्यांचा, डी सी पीपर्यंत गेलेलं आहे, पण अजून काही ॲक्शन झालेली नाही प्र प्रशासनाकडे.
डी सी पीपर्यंत आहे तो प्रकरण, पण पुढे काय कारवाई झाली नाही.
आमची एवढीच मागणी आहे की हे जे जकातच्या खा नावाखाली जे फ्रॉड आणि लोकांचे पैसे गोळा करून बाहेर जातात आहे किंवा बाहेरचे लोक इथे येतात, इकडचे लोक बाहेर जातात आहे, ते दोन्ही बाजूने थांबवलं पाहिजे आणि हे गरिबांपर्यंत हे पैसे पोचले पाहिजे.
नाही, आणि मला एक साधा प्रश्न आहे की जे धार्मिक भावना पण आहेत, प केवळ पैशांचाच विषय नाही हा, या भावना पण आहेत ना, म्हणजे दान देण्यामागं काहीतरी चांगली भावना आहे म्हणूनच ते लोकांना दान दिलं जातं आहे. हा जो भावनिक दृष्ट्या पण जो अधपतन आहे किंवा भावनिक दृष्ट्या पण जो भ्रष्टाचार आहे, तर ह्याच्याकडे कसं बघ?
आणि हे जे तुम्ही म्हणताय की भ्र भ्रष्टाचार आहे आणि ह्यानी भावना पण डेफिनेटली डिस्टर्ब होतात आहे लोकांची, आणि मूल मोल अटक त्यांचा भावनावरतीच आहे.
हां, बरोबर.
कारण की कुठलाही माणूस कुठलाही धर्माचा असू द्या, जेव्हा तो दान करतो त्याची मानसिकता काय असतो की मी दान का करतो, पुण्य घेण्यासाठी किंवा स्वर्गामध्ये जाण्यासाठी. आणि हे लोक त्याचा भावनाचा पण कुठेतरी उल्लंघन करतात आहे आणि हे मोठा अटक भाव भावनावरतीच करतात आहे लोक. आणि लोकांनी भावना असून ते चेक करत नाही. भाव भावनाखाली ते काय करतात, कोणी मौलाना दिसला, कोणी सफीर दिसला, कोणी मदरसा आला, कोणी मागणारा आला, तर त्यांची भावना एवढी जास्त असते की ते विचार विचारणार कसा.
कुठल्याही मौलाना आपण विचारू शकत नाही. हे धार्मिक असं बाउंड्री काढलेली लोकांनी की मौलाना विचारायचा हे मोठा प्रश्न आहे लोकांसमोर.
बरं. हम्म.
ते भावना ते भावना त्यांची असते की आपण फक्त दान करायचा, प्रश्न नाही विचारायचा.
हम्म.
आणि ह्याचाच गैरसमज आणि गैरफायदा हे लोक घेतात आहे.
हम्म. आणखी एक सहकार्य आहेत, मला सांगा, ह्या हा जो पैसा गोळा केला जातोय ह्या पैशांचं काय होत आहे असं तुम्हाला वाटतं?
साहेब, हा मुळातच खूप मोठा प्रश्न तुम्ही विचारलेला आहे.
हम्म.
हा शोधण्यासारखा आहे की हा पैशाचा आका कोण आहे.
हम्म.
आत्ता तुम्ही तुम्हाला मी जर सांगितलं की आमच्या मित्रांनी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दहा हजार कोटीपेक्षा जास्त जकात जमा होते, तर ही जकात जाते कुठं आणि ह्याचा मूळ उद्देश काय होता?
हम्म. हम्म.
पैगंबर साहेबांनी ह्याचा मूळ उद्देश असा दिला होता की जिथली जकात तिथं ते ह्या गावात त्या गावातल्या श्रीमंताकडनं घ्यायची आणि त्याच गावातल्या गरिबांना द्यायची.
हम्म. हम्म.
याच्यामुळं श्रीमंत आणि गरीब यांच्यातली दरी कमी होणार होती.
कमी होत. हम्म.
पण आता काय झालं आहे, ही जकात एवढ्या मोठ्या प्रमाणावर निघते म्हटल्यावर लोकांनी आता ह्याला वळवण्यासाठी बोगस पावती पुस्तकं आणि बोगस मदरसे उभे केलेत.
हम्म. हम्म.
हे जकात रे पचवण्याचं हे काम करतात.
हम्म.
आता ह्या अमाऊंट कुठं जाते हे आम्हाला शंका आली. त्यामुळं आम्ही केंद्रीय गृह सचिवांना आणि राज्याच्या गृह सचिवांना पत्र लिहिलं की आम्हाला ह्याच्यामध्ये टेररिस्ट फंडिंगची शक्यता वाटते.
हम्म.
क हो, कारण साहेब प्रश्न काय आहे, बाहेरून जे लोक येतात त्यांना तपासण्याची व्यवस्था काय?
तुम्हाला वाटतंय तसं? हम्म. हम्म. हम्म.
ते हॉल लॉजमध्ये राहत नाहीत, ते मस्जिदमध्ये राहतात.
हम्म.
मस्जिदमध्ये I card हे काय दाखवलं जात नाही.
हां.
बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की मुस्लिमच येतात असं नाही, मुस्लिमचा वेश घालून अनेक आम्ही अशी लोकं धरलेली आहे जे दुसऱ्या धर्माचे असतात, त्यांना I card Aadhaar card विचारलं की वेगळी नावं बाहेर निघतात.
हां. हम्म. हम्म.
मग ह्याच्यामध्ये अतिरेकी कोण असेल, अतिरेकी संघटना, ह्याची शक्यता आम्हाला वाटली.
हम्म.
म्हणून आम्ही गेल्या दोन वर्षापासून केंद्रीय गृह सचिवांना, राज्याच्या गृह सचिवांना पत्र लिहिलं.
हम्म.
पुण्याच्या पोलीस आयुक्तांना आम्ही भेटलो, त्यांनाही शक्यता सांगितली की हे बाहेरून येणारे सफीरे बंदच झाले पाहिजे.
हम्म. हम्म.
मुळात ह्या सफीरांचा दोन प्रश्न कसे आहेत, एक तर आपल्या देशाला ह्याचा आर्थिकतेला फटका बसतोयच, दुसरी गोष्ट हे जे सफीर येतात ह्यांनी पैगंबर साहेबांनी जे काम सार्वजनिक हे काम दिलेलं आहे हे कामच मुळापासून उखडून टाकण्याचा हे प्रयत्न करतात.
हम्म. हम्म. हम्म.
अशा दोन्ही गोष्टीचं गुन्हेगारीकरण हे सध्या करत आहेत.
हम्म. एक थोडासा वेगळा प्रश्न आहे माझा. आता सध्या बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न आहे, रोहिंग्यांचा प्रश्न आहे, तुम्हाला वाटतं का की ही लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात?
नाही साहेब, हा बांगलादेशी आणि रोहिंग्याचा प्रश्नच नाही.
हम्म.
ही क्रोनॉलॉजी समजून घ्या. ही संपूर्ण जम्मूपासून कन्याकुमारीपर्यंत अनेक असे स्थानिक लोक निर्माण झालेली आहेत ज्यांना कळालं आहे की जकातमधनं पैसा खूप मिळतो आणि काही करावं लागत नाही, कुठंही जायचं आणि सांगायचं माझा तिथं मदरसा आहे आणि तिथं एवढी मुलं आहेत, मला पैसे द्या.
हम्म. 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 हम्म.
लोक भावनिक होऊन त्यांना पैसे देतात.
हम्म.
ह्याचाच फायदा घेण्यासाठी ही लोक ऑल ऑल ओव्हर इंडिया फिरतात.
हम्म. हम्म.
तुम्ही आता जर रमजानमध्ये बघितलं तर मुस्लिम बहुल भागामध्ये, मुस्लिम दुकानदारांकडं, मस्जिदमध्ये, ह्या सगळ्या ठिकाणी तुम्हाला ही लोकं भेटतील.
हम्म.
हे लोकांचा हा धंदा झाला आहे आणि ह्याच्यामुळं काय होतं, जो स्थानिक गोरगरीब आहे, विधवा असेल, बेरोजगार असतील, कर्जवाले असतील, ज्यांचा मूळ उद्देश जकातचा, ज्यांचा मूळ उद्देश होता की ज्यांच्यापर्यंत जकात पोचली पाहिजे ती तिथपर्यंत जात नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि हा चंदेचा धंदा या लोकांनी जोरात सुरू केला आहे. आमची मागणी आहे साहेब की ह्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे आणि ह्यांनी पोलिसांनी जर कारवाई नाही केली तर आम्ही मुख्यमंत्र्यांची गाडी अडवणार आहोत.
तुम्ही पोलिसांशी बोललात का? आता अमितेश कुमार वगैरे यांच्याशी बोललात?
हो, आमचं पोलीस आयुक्तांशी आम्ही गेल्या वर्षी जाऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे, ते निवेदन आमच्याकडे आहे. केंद्रीय गृह सचिवांना पाठवलं आहे, राज्याच्या गृह सचिवांना पाठवलं आहे आणि हे फ्रॉड सफीर धरून आम्ही नेतोय ना पोलीस चौकीत, पोलीस एफ I R करत नाहीत, पोलीस प्रशासन अजिबात सहकार्य करत नाही. आत्ता आम्ही अल्पसंख्याकांचे जे आय आयोगाचे अध्यक्ष आहेत त्यांना भेटून हा विषय सांगितलेला आहे, पण त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की ठीक आहे, मी
पण तुम्ही दोन वर्षापासून पाठपुरावा करताय, पण कारवाई का होत नाही?
कारवाई करायला काय होतंय की समोरचा माणूस मौलाना दिसतोय, आता ह्याच्यावर हात घातला तर बाबा मौलानावर हात घातला म्हणून कदाचित समाज रोष दाखवेल.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आम्ही जकात देणाऱ्यापर्यंत जातोय, जकात देणाऱ्यांना सांगतोय की तुम्ही चुकीच्या लोकांकडे जकात देऊ नका.
हम्म.
अवेअरनेसचं खूप मोठा साहेब आम्ही काम करतोय.
हम्म.
तुम्ही जर दोन म शुक्रवारचं माहिती घेतली, तालाब मस्जिदच्या आणि कोंड्याच्या मस्जिदच्या समोर आम्ही फ्लेक्स घेऊन जनजागृती केलेली आहे.
हम्म.
पुढच्या आठवड्याला येणाऱ्या शुक्रवारी आम्ही खडकीच्या मस्जिदच्या समोर जनजागृती करणार आहोत. तुम्ही तिथे येऊन माहिती घ्या. आम्ही सगळ्या लेवलवर प्रयत्न करतो हे थांबवायचं, पण अजून काही केल्या हा विषय काय आटोक्यात येण्याचं दिसत नाही.
हम्म.
आणि इथं काय झालं आहे, बाहेरून येणाऱ्या सफीरांना इथल्या एका मौलानाचा वरद हस्त असतो, तो काय करतो त्याच्याकडनं प्रमाणपत्र पडताळणी घेतो.
हम्म.
आमचा काय प्रश्न आहे, तो कोण प्रमाणपत्र पडताळणी देणारा, त्याला काय अथॉरिटी आहे, त्याला काय शासनाने नेमले का?
बरोबर. हम्म.
मग तो काय करतो, प्रमाणपत्र देणारा शंभर रुपये घेतो, त्याचं काय शंभर रुपये घेतली की माझी जबाबदारी संपली.
हम्म. हम्म.
असे पडताळणी बोगस प्रमाणपत्र पडताळणी घेतलेले हजारो लोक आम्ही धरलेले आहे साहेब, आणि नंतर बघितलं त्या लोकांचं काहीच नसतं.
हम्म. हम्म.
तर ह्यासाठी साहेब यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे अशी आम्ही आमची मागणी आहे. आणि आम्ही प्रशासनाला सांगतोय, प्रशासनाने जर दखल घेतली नाही तर आम्ही मुख्यमंत्र्यांची गाडी अडवल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. ठीक, धन्यवाद. तर आपण पाहिलं की कशा पद्धतीनं मुस्लिम धर्मियांच्या ज्या श्रद्धा आहेत त्यावरती एक प्रकारे डाकाच टाकला जातोय आणि अतिशय गंभीर असा हा विषय आहे की ही जी बाहेरनं लोकं येतात यांचं कुठल्याही पद्धतीचं व्हेरिफिकेशन केलं जात नाही. फेक अशा पद्धतीचे मदरसे उभारले जात आहेत, दा उभा केलेले आहेत असं सांगितलं जातं. ॲक्च्युली मदरसेच नाही आहेत, परंतु पैसा मात्र मोठ्या प्रमाणात गोळा करून नेला जातो आहे असं सांगितलं जात आहे. पाहूयात पोलीस यावरती काय कारवाई करतायत. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.